आपण अ, जाणून घेत आहोत अ, जिल्हा परिषद पंचायत समितीचा कल. आपण सध्या अ, हे मित्र आपल्याला भेटलेले आहेत अ, काय जाणून घेता येईल अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेतो आहोत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पुण्यामध्ये आहेत. अ, दादा नाव काय तुमचं?
नाव माझं सचिन वडेकर.
अ, गाव कोणतं आहे?
गाव मानकेश्वर.
बरं आता मला एक सांगा सध्या काय करता तुम्ही?
सध्या मी जॉब करतोय.
बरं कशामध्ये काय आहे?
मी पुण्यामध्ये जॉब करतोय खडकीमध्ये.
बरं बरं उच्च शिक्षित आहात. मला एक सांगा सध्या आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आता पुण्यामध्ये लागते आणि अ, देवराम लांडे यांचे सून माई लांडे इच्छुक आहेत परत सुनीता बोराडे आहेत इतर महिला इच्छुक आहेत. काय सांगाल तुम्हाला अ, नवीन चेहरा द्यायचा आहे की अ, आहे ते ठेवायचं आहे की काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला तर असं वाटतंय नवीन चेहरा द्यावा.
अ, कोणता नवीन चेहरा काय?
माई लांडे.
बरं माई लांडे अ, यांनाच का?
कारण ते जास्त शिक्षित आहेत.
हम्म, हम्म. अ, मित्रांनो मग आता ह्या निवड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण कोणाला पसंती द्याल
माई लांडे.
माई लांडेला
आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा कल जाणून घेतो आहोत. नाव काय तुझं?
दीपक वसंत विरणं.
अ, गाव कोणतं?
भिवाडे.
काय सांगशील आपल्या भागामध्ये कोणाची हवा आहे? जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता लागतात आहे आणि काय कोणाची हवा आहे? देवराम लांडे यांच्या सुनबाई माईताई लांडे देखील उभे आहेत, तिकडे सुनीताताई बोराडे इतर महिला देखील उभ्या आहेत. काय चित्रीकरण कसं काय?
चित्रकरण हे आमच्या इकडं फक्त आदिवासी वादळ कट्टर समर्थक माहीत आहे लांडे.
काय कामं काय केले तू एवढं आता?
एस टी एस टी चालू केली होती त्यांनी.
हम्म.
डबल रस्त्याची कामं केले
हम्म.
अपघातासाठी धावून येते ते कधी पण.
इतर पुढारी येत नाहीत का
इतर पुढारी कोणी येत नाही कोण येत नाही.
हम्म. येत नाहीत?
येत नाही.
सुनीताई बोराडे वगैरे आता झेडपीला उभे आहेत, काय सांगशील, येतात का तिकडे कधी काय?
तिकडं कधीच येत नाही कोणीच येत नाही चेहरा पण नाही.
हा चेहरा ओळखतो का काय? बरं, काय सांगता आता अं, त्यांच्यामध्ये ब- वा- वाढदिवसाच्या निमित्ताने जो अपघात घडला याच्या पाठीमागं काय घडलं नेमकं?
ते साहेबांवर ते डाव केला त्यांनी.
राजकारण झालंय असं म्हणायचं हम्म.
राजकारण झालं.
हात कोणाचा काय असं काय
आता काय सांग विरोधकांचाच असेल बहुतेक काही सांगता येत नाही.
विरोधकांचा काय असं काय बरं बरं आता तुमच्या भागामध्ये कोणाची हवा आहे सध्या आणि अं, काय सांगशील अं, तुझा तुझा पाठिंबा कोणाला असं?
माझा पाठिंबा असून माहीत आहे लांडे आदिवासी वादळ कट्टर समर्थक.
दादा नमस्कार अं, काय नाव तुमचं?
नमस्कार विठ्ठल तळपे भिवाडे
अं, गाव कोणतं? भिवाडे. अं, सध्या काय करता तुम्ही?
शेती.
शेतीमध्ये काय होतं आत्ता सध्या आणि परिस्थिती काय होती पावसाळ्यामध्ये
सध्या पावसाळ्यामध्ये भातांची सगळी नुकसान झाली ती.
हम्म.
त्याच्या पाठीमागं आमचे देवराम लांडे उभे साहेब काय
ते येतात म्हणजे नुकसान भरपाई झाल्यानंतर आले होते?
येतात नुकसान भरपाईचं ते हा आलते ते ते सगळं म्हणजे नुकसान भरपाईचं सगळं त्यांनीच केले.
बरं बरं, मला आता एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता लागतात आहे आणि त्याच्यामध्ये अं, त्यांच्या सुनबाई उभी आहे म्हणजे माई लांडे आणि इतर महिला उभ्या आहेत काय तुमच्या भागामधून कशी काय हवा कोणाची काय?
हा. आमच्या भागातून माईताई लांडे यांचीच हवा आहे.
बरं का बरं काय का?
हा ते सगळे स सगळ्या याला ते उपस्थित असतात सुखदुःखात सगळ्या याच्यात.
देवराम लांडे येतात का तुमच्या भागामध्ये
देवराम लांडे पाच दशकी कोणाची दशकी.
असो कधी पण फोन केला ना त्यांना का ते उपस्थित राहते.
हं. हं, हं, हं. काय कामं काय केलेत?
काम रस्त्याची कधी एस टी बंद पडली तरी एस ट्या चालू कर हे सगळं म्हणजे तेच करतात.
हं. बरं. काय वाटतंय अ, एकंदरीत अ, आपल्या भागातून क कुणाला पाठिंबा मिळेल काय असं?
आपल्या भागातून तर माहीत आहे लांडे यांनाच पाठिंबा भेटेल सगळं.
इतर जे पुढारी आहेत त्यांचं कसं काय वातावरण?
अहो ते कधी येते नाही आपल्या भागात फिरकती नाही कोणाचं काही झालं तर त्यांचा तपास पण नसतो.
अच्छा. तुमचा पाठिंबा कुणाला असेल?
आमचा पाठिंबा माहीत आहे लांडे यांनाच असेल.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, काय नाव तुझं?
माझं नाव तेजल डान्स.
अ, गाव कोणतं?
गाव मी इंगळूंचा तसं राहायला पण मी पोरांमध्येच असतो नाही का.
बरं. बरं. काय करता सध्या तुम्ही?
सध्या मी आता आहे टी वायला आहे शिकतोय सध्या.
बरं.
कॉलेज हो शिक्षण चालू आहे.
शिक्षण चालू आहे तुझं? बरं. मला आता एक सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहे.
हं.
काय वाटतंय अ, आता देवराम लांडे यांच्या सून माई लांडे उभे आहेत.
हं.
परत अ, इतर महिला देखील उभ्या आहेत. काय वाटतं एकंदरीत अ, कसं चित्र असेल आपल्या भागातून?
आपल्या भागात चित्रामध्ये सध्या तरी आता आपल्या इकडे देवराम शेठ लांडे यायचे. बाकी इतर कोणी येत नव्हतं नाही का.
बरं. का बरं देवराम लांडे?
तर आमचा पाठिंबा तर इतर वेळेस देवराम लांडेला होता. आता यापुढे माई लांडेला असेल.
बरं. काय असे कामं काय केले देवराम लांडेने की त-
कामा म्हणायचं तर अं, आमच्या प्रत्येक वेळा चुकादुका तेच हजर असतात. आता मागे निंगळूमध्ये तो ॲक्सिडेंट वगैरे झाला तेव्हा पण ती एस टी बॅग ब्रेक फेल होऊन त्याचा अपघात झाला.
हं, हं, हं.
तेव्हा पण आमचे देवराम शेठ लांडे या परिस्थितीनुसार तिथे हजर होते.
बरं दुसरं कोणी येत नाही का?
इतर कोण इतर कोण इतर कोणच आलं नव्हतं. त्यांना फक्त असं कसं आहे आपलं निवडणुका आल्या तेव्हाच त्यांना बाकी इतर वेळेस कोण कोणच नसत नाही.
हां, हां. बरं. अच्छा. मला आता एक सांगा अ, आपल्या भागातून अ, माईताई लांडे कसा आपला माईताईंना अ, पाठिंबा भेटू शकतो काय?
पाठिंबा भेटण्यासारखं असं म्हणजे नाही का आता सध्या तरी त्या नाही, या या विभागात आलेले आहेत.
हं. बरं.
पण इथून पुढं आमचा पाठिंबा त्यांनाच असेल.
अच्छा त्यांनाच असं. दादा काय नाव तुझं?
अ, किशोर विरनक अ, भिवाडे विरनकवाडी.
बरं गाव कोणतं? काय करतो सध्या तू?
अ, मी सध्या कॉलेजला आहे.
किती का कितवीला काय?
एस टी वायला मी आहे सध्या.
बरं कॉलेजला आहे.
हो.
बरं आता तू सुशिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे.
हो.
मला एक सांग आता जिल्हा परिषद पंचायत समितीची आता निवडणूक आहेत पुढे.
हो.
तर काय सांगशील आपल्या भागामध्ये देवराम लांडे यांच्या सुनबाई उभे आहे. परत सुनीताताई बोराडे, माईताई म्हणून यांची सुनबाई आहे.
हो. हो.
काय सांगशील की काय आहे आपल्या पाठिंबा कोणाला असेल आणि काय अपेक्षित आहे?
अ, आमचा पाठिंबा माईताई लांडेलाच असेल. ते कसं त्या सुशिक्षित आहेत आणि त्यांना म्हणजे अ, ते अ, देवराम शेठ लांडे सरांचे कामही आहेत आमच्या भागात.
का बरं का का?
आमच्या मदतीला ते सारखे धावून येतात. काही प्रसंग आला आमच्यावरती, आमच्या समाजावरती तर ते धावून येतात.
हं. हं. बरं.
हां.
इतर वेळेस येतात का ते तिकडे?
हो, इतर वेळेस पण आमच्या सुखदुःखात येतात.
माहीत आहे का का आलेत का तिकडे?
हो, माईताई पण आलेले आहेत एक दोन वेळा म्हणजे बऱ्याच वेळा आलेले आहेत ते.
हं. कसं वाटतं एकंदरीत अ, देवराम लांडे यांचा स्वभाव कसा वाटतो आणि माईताई लांडे यांचा स्वभाव कसा वाटतो इतरांपेक्षा?
अ, इतरांपेक्षा म्हणजे ते म्हणजे सुशिक्षित आहेत. त्यांना म्हणजे काही कामं करायची किंवा कोणत्या प्रसंगी कुठे यायचं हे सर्व त्यांना म्हणजे माहिती आहे. ते धावून येतात प्रत्येक वेळेस आमच्या अ, अडचणींच्या वेळेस.
हं. इतर पुढारी वगैरे कोणी येत नाही?
नाही, इतर पुढारी तर अजून तर आलेले नाहीत.
बरं.
हो.
मग सुनीता बोराडे हा चेहरा ओळखतो का तू बर हम्म, हम्म.
नाही हा नाव फक्त ऐकलेलं आहे म्हणजे कधी बघितलेलं नाही आहे सुनीताताई बोराडे यांना.
माईताईंचं काय सांगशील अजून सुशिक्षित राहायचं आहे परंतु आपल्या भागातून कसा पाठिंबा भेटू शकतो त्यांना
म्हणजे आमच्या इकडे आम आमच्या भागात आहे त्यांचा म्हणजे बरंच चर्चा त्यांना पाठिंबा आहेच आहे आमच्याकडून सगळ्या महिला झाल्या अ, अ, वरिष्ठ लोक झाले.
हम्म. हम्म. तुझा कोणाला पाठिंबा आहे काय
माझा माहीत आहे लांड्यांना.
धन्यवाद.